तू प्रसादात काय काय घातलेस ग?
अगं बोल ना काहीतरी.
त्या काही त्रास होतोय का? काय होतंय?
प्रतिमा, प्रतिमा, प्रयत्न कर ना बोलण्याचा. अगं अगं जमेल तुला, जमेल. काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, कर ना प्रयत्न कर.
म्हणजे नंतरही काही शब्द बोलली असशील ना तू, मग आता प्रयत्न करून बघ ना, तुला जमेल अगं, प्रयत्न कर ना.
हो ते बोल ना.
प्रतिमा त्या ठीक आहे, ठीक आहे. डॉक्टर जोशी म्हणाल्या होत्या ना की त्यांना थोडा वेळ लागेल आणि आपण त्यांना तो वेळ द्यायला हवा. जी व्यक्ती 20-22 वर्ष बोललेली नाहीये ती अशी अचानक सराईतपणे नाहीच बोलू शकणार. तुम्ही हवा तेवढा वेळ घ्या. हात वरे करून बोलायचं असेल तर तसं बोला. आपण नंतर सराव करूया. हा,
आपण तिला प्रेशराईज केलं ना तर कदाचित त्याचे उलटे परिणाम होतील हा काहीतरी.
ऐका ना, मी काय म्हणत, फाईल मी ठेवतो ना. नाही ते
ती पसारे घालून ठेवतात तुम्ही.
नाही, मी ठेवणारच होतो ते.
हाताला ना वळणच नाहीये तुमच्या काही. काय चाललंय तुमचं? मला काम आहेत खूप.
तुम्ही फ्री होण्याची वाट बघतो कधीपासून, पण मला असं वाटतं ना की तुमची आवराआवरी संपायला 10 वर्ष लागतील.
लागू शकता आता, कारण मला खाली जाऊन अजून खालचं सगळं आवरायचंय.
हा नाही नाही नाही, थांबा, बसा इथे, बसा, या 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 या, बसा बसा.
अहो पण काय झालंय काय?
ओव्हरलोड झालाय.